तर राम राम मंडळी, स्वागत करतो काजे बंधू फार्म्समध्ये सर्वांचं. तर आजच्या व्हिडिओला आपण चला करूया सुरुवात. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, तर तो व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण की यामुळे होऊ शकते आपल्या हळद पिकामध्ये दुप्पट उत्पादन. तर उत्पादन आपल्याला जर वाढायचं असेल तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्याला हळदी पिकाला जे कंद आहे, जे आपल्याला पंजा लागलेला आहे हळद पिकाला जे कंद आलेले आहे त्याला आपल्याला एकदम सुदृढ धष्टपुष्ट बनवणं, त्याचं वजन वाढवणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यावरच आपला ॲव्हरेज निघत असतो हळदीचा. तर मित्रांनो, आता आपण करत आहे आपल्या हळद पिकाला शेवटची जे शेवटच्या महिन्यामध्ये ड्रिंचिंग राहते ते आपण करणार आहे. तर वॉटर सोल्युबल खतं आपण सर्वत्र वापरणार आहे मित्रांनो. झिरो झिरो पन्नास, तेरा झिरो पंचेचाळीस असे जे खतं आहे, पोटॅशयुक्त खतं, नत्र ज्याच्यात असेल, पोटॅश पण असेल, असे खतं आपण वापरणार आहे, जेणेकरून आपल्या पिकाला ग्रीनरी पण बरकरार राहणार आणि त्याची जे वाढ आहे, त्याची जे फुटव्याची संख्या आहे त्याला वाढवायला, त्याचे वजन वाढवायला खूप मदत करणार आहे मित्रांनो. तर आपण घेतला आहे झिरो झिरो पन्नास न्यूट्री हबचं. तर आपण याची करणार आहे आपल्या हळद पिकाला अडवणी. तर त्याच्या आधी आपण काय करू, आतल्या हळदीला थोडासा ओलावा पुरेसा करून देऊ, थोडंसं आपण त्याला पाणी देऊन देऊ. पाणी दिल्यानंतर काय होणार मित्रांनो, जे पण आपण त्याला खत देणार तर ते झाड तेव्हा ॲक्टिव्ह राहणार आणि ते चांगल्या प्रमाणात आपल्या श-, झाडामध्ये, पानांमध्ये ते ॲब्झॉर्ब करून घेणार आणि त्याचा फायदा सरळ आपल्या कंदाला होणार. म्हणजे जे हळद पिकाचे जे कंद आहे बघू शकता, आता याला जी याची भरण्याची अवस्था आहे ती चालू झालेली आहे मित्रांनो. तर याला कुठेही कमजोरी करू नका, याला कंजूसपणा करू नका बिलकुल. याला जितकं पोटॅश होत असेल तितकं तुम्ही दहा दहा दिवसाच्या अंतरावर द्या आणि आपल्या हळद पिकामध्ये दुप्पट उत्पादन मिळवा. तर त्यासोबत तुम्ही पोटॅश देऊ शकता, झिरो झिरो पन्नास आहे, फॉस्फरस ॲसिड देऊ शकता. त्यामुळे तुमचं दोन फायदे होणार आहे मित्रांनो. एक तर तुमच्या ज्या नळ्या आहे, ज्या ड्रीपच्या नळ्या आहे, तर त्या एकदम स्वच्छ होऊन जाणार आहे. म्हणजे तिथे तुमचं कुठे, अ, ज्या ड्रिपरमध्ये शेवाळ जर पकडलं असेल किंवा, किंवा छोटा मोठा कचरा पकडला असेल तर तो निघून जाणार आहे.
फॉस्फरस ॲसिडमुळे. आणि दुसरा फायदा जो आहे महत्त्वाचा तो आहे आपल्या हळद पिकासाठी आणि हळदीचा कंद वाढायला फॉस्फरस ॲसिड खूप महत्त्वाचा घटक आहे मित्रांनो. तर फॉस्फरस ॲसिडमुळे पण आपली हळद खूप टाईट पकणार आहे आणि त्याचं वजन पण खूप येणार आहे, त्यामुळे आपल्याला उतारा पण छान येणार आहे मित्रांनो. जसं तुम्ही बघू शकता याच्यावर थोडासा करपा पण आहे, तर आपण करप्यासाठी पण औषध मारलेलं आहे, तर करपा थोडासा थोडा कंट्रोल होणार आहे, पण शेवटचा जो महिना असतो त्याच्यात करपा कंट्रोल होत नाही. तर आपण जेवढं होऊ शकतो याला ग्रीनरी ठेवायचं तर तेवढं आपण ठेवू शकतो. ग्रीनरी बरकरार बरकरार राहण्यासाठी आपल्याला त्यात मॅग्नेशियम पण टाकलेलं आहे एकरी दोन किलो आणि याच्यात पाच किलो पोटॅश दिला आहे आपण न्यूट्री हबचा पन्नास झिरो झिरो पन्नास. तर त्यामुळे आपलं कंद पण पकणार आणि मॅग्नेशियममुळे आपल्या हळदीला ग्रीनरी राहणार आहे. तर अशाच अजून माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, जेणेकरून सर्वांनाच ही माहिती गेली पाहिजे. आणि कोणाला अजून हळदीबद्दल माहिती असेल तर ते आपल्या कमेंटमध्ये पण सांगू शकतात. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत भेटूया एकदा पुन्हा. तर बोला जय गजानन.